भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख त्याच्या खुनाचा त्यांनी वापर केला मग या खून काळात भाजपचा हात आहे का, का? लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी उद्या तुम्ही दाऊदला भेटा छोट्या शकिलला भेटा त्याच्यावरती मी कोणावरती व्यक्तिगत आरोप करत नाही पण राजकारणात किमान नैतिकतेच पालन तरी व्हावं किमान सुरेश ध्र धस हे भाजपचे आमदार आहे त्यांनी बीडमध्ये आंदोलन चालू केलं एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी अका अकाचा आका ही भाषा आमची नाही हे शब्द कोणी आणले भारतीय जनता पक्षाने आणले बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं की धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही धस यांनी जेव्हा पहिली बोंब मारली तेव्हा त्यांना थांबवायला पाहिजे पण धसला बोंबाबोब करू दिली मध्ये एक वातावरण निर्मिती केली धस यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये एक आंदोलन उभं केलं त्याला मी जनआंदोलन म्हणतो संतोष देशमुख यांचा मुलगा मुलगी भाऊ यांना घेऊन त्यांनी बीडमध्ये स्वतःच नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या असूंचा बाजार केला वाल्मिकी कराड असेल किंवा वाल्मिकी कराडचा बॉस धनंजय मुंडे असेल या संदर्भात महाराष्ट्राच्या जनतेला माहिती कोणी दिली आम्हाला माहित नव्हतं हे बीडमध्ये काय चाललंय आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे हे सुरेश धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांग धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची भूमिका होती आणि ती अत्यंत परकट भूमिका होती त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे मी म्हणत नाही सुरेश धस म्हणतात आणि मग त्या मुंडेना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता चार तास बसता जेवण करता लोकांच्या मनात संशय निर्माण होणार आणि फडणवीस असं म्हणतात भेटलं तर काय झालं काहीच हरकत नाही भेटायला पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय ज्यांना तुम्ही एका खुनाचं मुख्य सूत्रधार मानताय ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्जापूरच हा मिर्झापूरचं डॉन मानताय त्यांना तुम्ही रात्री गपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात म्हणजे तुमचं हँड रिंग लोथ झाला म्हणतो मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचकी झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटत धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा कि नाही त्यापेक्षा त्यांनी कुणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे तो अजित पवारांनी घ्यायचा कि देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा कोणाला वाचवत आहे माझं तर स्पष्ट मत आहे मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली पुन्हा एकदा निवडणुकीनंतर त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख खुनाचा त्यांनी वापर केला मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी हे पाहावं लागेल मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही कारण का दलित होता ला ला ला। मा ला ला। तो सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला पोलीस लॉकअप मध्ये मारला गेला त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही करायला लावलं नाही भाजपनं पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे